नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजचा हा जो कार्यक्रम होता हो तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब यांनी हा कृषी प्रदर्शनाचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि इथे गेली चार दिवसापासून चोवीस, पंचवीस, सव्वीस आणि उद्याचा सत्तावीस असे चार दिवसाचा हा प्रोग्राम होता. अतिशय सुंदर असा रिस्पॉन्स मिळाला. जरी हा एक दुष्काळी पट्ट्यातला तालुका असला तरी आजूबाजूचे एक पाच सहा तालुक्यातले अतिशय शेतकरी आले आणि या कृषी प्रदर्शनाचा त्यांनी फायदा घेतला. आणि याच्यात मध्येच त्यांनी की एक कांदा या पिकावर माझा परिसंवाद ठेवला होता आणि तो परिसंवाद आताच संपन्न झाला, संपला. हजारो शेतकऱ्यांनी त्याचा फायदा घेतला. तर परिसंवादामध्ये माझा विषय असा होता की आजकाल जे कांदा पिकावर जी काही चर्चा आहे, मग ते निर्यातबंदी असेल किंवा एम ए पी असेल, या गोष्टीवर जी आजकाल चर्चा चालू आहे आणि त्याच्यामुळं कांद्याचे रेट जे पडलेत, नक्कीच पडलेत, त्यामुळे शेतकरी वर्ग हा नाराज झालेला आहे. जर आज निर्यातबंदी झाली नसती किंवा जर ही आठशे डॉलर एम ए पी केली नसती तर आज हा कांदा शेतकऱ्यांना <clears throat> निश्चित शंभरी पार केलेला असता, कारण आता जुना कांदा संपलेला आहे आणि आता नवा कांदा येऊन राहिला आहे. थोडासा शेतकऱ्यामध्ये गैरसमज पसरवला जातोय, मग तो व्यापारी कोण असेल किंवा कुठल्या राजकीय लोक कोण असेल, की कांद्याचे रेट आता एकदम डाऊन होतील आणि कांद्यामध्ये आता काही मिळणार नाही, अशा प्रकारच्या एक अफवा बाजारात आल्यामुळं शेतकरी कांदा जसाच काढतोय असाच मार्केटला घेऊन जातोय आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकरी कांद्याची बाजारामध्ये आवक आहे, त्यामुळे त्याचा गैरफायदा तो व्यापारी घेतोय आणि त्याच्यामुळे कांद्याचे रेट पडलेत. पण माझा एक दावा असा आहे की शासनाने तर निश्चितच आम्हा शेतकऱ्यावर याचा अन्याय केलेला आहे. मित्र हो, मी प्रथम खरं म्हणजे माझी ओळख सांगायला पाहिजे होती. मी बाबासाहेब पिसोरे, कृषीभूषण, महाराष्ट्र राज्य. तर मी कांदा पिकावर गेली पंचवीस वर्षापासून काम करतो आणि शेतकऱ्याला मार्गदर्शन करण्याचा, शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो आणि आज ती परत वेळ आलेली आहे. <clears throat> वेळ अशी आली की गेली दोन वर्षापासून आम्ही मल्चिंगवर कांदा लावण्याचा प्रयोग करून राहिलो. त्याचं कारण असं की आपल्या देशाचं जे सरासरी उत्पन्न आहे ते अतिशय कमी आहे. अतिशय कमी म्हणजे हेक्टरी सोळा टन आहे आणि इतर देशाच्या मानाने ते खूप कमी आहे. आपलं क्षेत्र फार मोठ्या प्रमाणात आहे, पण सरासरी उत्पादन कमी असल्यामुळं आपल्याला नुसता खर्च होतो आणि फायदा फार कमी होतो. तर गेली दोन वर्षापासून मी आणि माझ्याबरोबर असताना जो शेतकरी वर्ग आहे त्यांना आम्ही मल्चिंगवर कांदा लावण्याचं मार्गदर्शन करतो आणि बऱ्यापैकी शेकडो शेतकऱ्यांनी सध्या मल्चिंगवर कांदा लावला आहे. मल्चिंगवर कांदा लावित असताना मी मल्चिंगवर दोन शब्द बोलेल, आपण ते ऐकावेत. शॉर्टमध्ये आपण ते आपण संपूये.
तर मल्चिंगवर कांदा लागत लावत असताना चार फुटाचा बेड आणि चार फुटाच्या मध्ये साधारण एक अर्धा फूट जागा सोडून परत चार फुटाचा बेड, त्या चार फुटावर दोन सोळा एम एमचे लॅटरल आणि वर मल्चिंग. मल्चिंग साधारण एकरी तीन लाख होल येतात आणि प्रत्येक होलमध्ये कांदा लावला जातो. मग ते कांदा लावित असताना शास्त्रीय दृष्टिकोन नजरेसमोर ठेवून त्या सगळे बारकावे पाहून तो जर कांदा लावला तर आज जे हार्वेस्टिंग चालू आहे, आज बऱ्याच जिल्ह्यामध्ये हार्वेस्टिंग चालू आहे, तर लोकांनी हार्वेस्टिंग करत असताना वजन केलं त्याचं तर बऱ्याचशा शेतकऱ्याला पंचवीस ते तीस टनाच्या दरम्यान उत्पादन मिळालेले आहे. आणि मग जर एकरी पंचवीस तीस टन उत्पादन मिळत असेल आणि आज पडलेला जो भाव आहे तो पडलेला भाव आज समजा साधारण एक नंबर कांद्याला वीस रुपये आहे, तर आमच्या कांद्याला वीस रुपये जरी भाव मिळाला आणि पंचवीस टन पंचवीस टन जरी उत्पादन काढलं तर पंचवीस दोन्ही पन्नास पाच लाख रुपये आम्हाला तीन साडेतीन महिन्यात मिळतात. तेव्हा मला माझा आग्रह असा राहील की महाराष्ट्रातील आणि आपल्या सर्व ग्रुपमधील शेतकऱ्याला आणि एकंदरीत कांदा उत्पादक शेतकऱ्याला माझा असा आग्रह असा राहील की पारंपरिक पद्धतीने कांदा न करता भविष्यात हा मल्चिंगवरच कांदा केला पाहिजे. मल्चिंगशिवाय आपल्याला आता परवडणार नाही, कारण अनेक वेळेला आपण पाहिलं की ज्या ज्या वेळेला कांद्याचे रेट वाढले त्या त्या वेळेला सरकारने हेच केले. ते कुठल्याही पक्षाचं सरकार असू द्या, प्रत्येक सरकारने हेच केलंय की शहरी मतदाराला कांदा स्वस्त जावा म्हणून त्यांनी रेट पाडले, त्यांनी निर्यात बंदी केली, त्यांनी एम ए पी वाढवली आणि निर्यात बंदी करून कांद्याचे रेट पाडण्याचा प्रयत्न केला. हे नुसतं ह्या सरकारने केलं असं नाही, यापूर्वीच्या सरकारने सुद्धा अनेक वेळेला अनेक हे प्रकार घडले. तेव्हा मग आता आपला वाली कोण, तर आपल्याला आपलंच काम करावं लागेल. तेव्हा मित्रो, भविष्यामध्ये आता पारंपरिक पद्धतीने आपण कांदा लावायचाच नाही, कांदा लावायचा तो मल्चिंगवरच लावायचा. आता मल्चिंग आणि त्याला लागणारं सोळा एम एमचे दोन लॅटरल जे लागतात, जे काही लागतात ते आपल्याला ऐंशी टक्के सबसिडी कृषी विभाग देते, म्हणजे आपलं ते साधारण फुकटच होतंय. आणि जर समजा I S I मार्कचं जर ला लॅटरल टाकले तर पंधरा वीस वर्ष त्या लॅटरलला काही होत नाही, एका पिकात आपले ते पैसे फिटून जातात. मल्चिंगला साधारण दहा ते बारा हजार रुपये खर्च येतो, त्यापेक्षा जात नाही. आणि दहा ते बारा हजार रुपये खर्च कांद्यावर केलेली तणनाशकाची फवारणी आणि त्याच्यानंतर खुरपणी याच्यातच ते आपले पैसे सगळे फुटून जातात. म्हणजे मल्चिंग करण्यामुळं जास्त खर्च येतो असं मानायचं काही कारण नाही. तेव्हा माझे शेतकरी बांधवाला नम्र विनंती आहे की आता भविष्यामध्ये साध्या पद्धतीने पाट पाण्याने फ्लोने बिलकुल कांदा लावायचा नाही. कांदा लावायचा तर तो निव्वळ मल्चिंगवरच लावायचा, उगा दहा वीस एकर ना कांदा लावण्याची गरज नाही. आपल्या कॅपॅसिटीप्रमाणे आपला मोठा शेतकरी असला त्यांनी पाच एकर लावावा, छोटा शेतकरी असेल त्यांनी एक एकर दोन एकर लावावा, पण दहा एकरचं उत्पादन त्यांनी दोन एकरमध्येच काढावं आणि ते फक्त मल्चिंगमुळेच शक्य आहे असा माझा स्वतःचा अनुभव आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतावर मी जातोय, मी तुम्हाला आता फोटोसुद्धा पाहायला मिळते, अनेक शेतकऱ्याकडे जातोय मी पाहतोय तर अनेक शेतकऱ्यांनी पंचवीस ते तीस टनाच्या दरम्यान एकरी उत्पन्न काढले आणि याच्यासारखा विक्रम म्हणजे अजून काय आपल्याला हवंय. मग अशा वेळेला जरी सरकारने आपल्याला अडचणीत आणलं, शेतकरी बांधवांना जरी त्रास देण्याचा प्रयत्न केला शहरी लोकांचा विचार करून कांद्याचे भाव पाडले तरी सुद्धा आपल्याला दोन पैसे मिळाल्याशिवाय राहणार नाही. आपलं उत्पन्न जरी घटलं तरी सुद्धा कमी भाव मिळाला तरी सुद्धा आपल्याला एकरी चार लाख पाच लाख रुपये मिळाल्याशिवाय राहणार नाही, अशी माझी शंभर टक्के यावर्षी मागच्या वर्षापासून खात्री झालेली आहे. Tejwarta या चॅनलच्या माध्यमातून आपल्याशी संपर्क साधतोय. तर विषय हा कांद्याचाच आहे. आज जे वातावरण परिस्थिती आहे, आज सव्वीस डिसेंबर आहे आणि समाजामध्ये शेतकरी बांधवामध्ये अतिशय नाराजीचं सूर आहे की कांद्याचे भाव पडले आणि कांद्यामध्ये काही मिळायला तयार नाही. जुना कांदा संपला, जुन्या कांद्याला तीच परिस्थिती झाली, आता नवा कांदा मार्केटला आला आणि नव्या कांद्याची तीच परिस्थिती झाली. थोडा राजकारणाचा भाग याच्यात येतो, असा येतो की कुठलंही सरकार शहरी मतदाराला, शहरी जनतेला थोडं खुश ठेवण्याचा प्रयत्न करतात, परंतु सरकारने बी, राजकर्त्यांनी बी आणि जनतेने बी याचा विचार करावा की जर त्या शेतकऱ्याला दोन पैसे मिळत असतील तर त्यांनी जरूर तिची मदत केली पाहिजे. त्याचं कारण असं की शहरात राहणाऱ्या माणसाला जे अन्नधान्य लागतं, भाजीपाला लागतो, तो ग्रामीण भागातच पिकतो ना, तो शेतकरीच पिकवतो ना. नुसतं पैसे असून तुम्हाला अन्नधान्य मिळणार नाही किंवा तुम्हाला भाजीपाला मिळणार नाही. मग अशा वेळेला जर त्या काबड कष्ट शेतकऱ्या करणाऱ्या शेतकऱ्याला जर दोन पैसे मिळत असतील तर उलट शहरी लोकांनी मदत केली पाहिजे, या शहरी लोकांनी याचा निषेध केला पाहिजे. त्याचं कारण असं की शहरामध्ये समजा एक चार माणसाचं कुटुंब आहे आणि चार माणसाच्या कुटुंबाला रोज किती कांदा लागतो? दोन नाही तर तीन कांदे लागतात, शंभर नाही तर दोनशे ग्रॅम कांदे लागतात. समजा पन्नास रुपये किलो कांदा असला तर सगळा दहा रुपयाचा त्याला कांदा लागत नाही. मला सांगा, तो व्यापारी असतो, नोकरीवाला असतो, त्याला जर कांद्यावर दहा रुपये त्याचे गेले तर निश्चितपणाने तो नाराज होणार नाही. परंतु कारण नसताना शहरी लोकांचं नाव बदनाम केलं जात आहे की शहरी लोक ओरडतात आणि शहरी लोक म्हणतात की कांद्याचे बाजार वाढले. इतर मालाचे जेव्हा बाजार वाढतात तेव्हा कुठेच चर्चा नसती. फक्त कांदा एकच पीक असा आहे की त्याचे थोडेसे भाव वाढले की शहरी लोक नाराज झाले, असं यांचं सूर आहे. पण मला वाटतं शहरातल्या एकाही माणसाची अशी क्लिप आलेली नाही की कांदा हा वीस रुपयेच किलो विकला पाहिजे आणि कांदा तीस रुपयेच किलो विकला पाहिजे. हा निश्चित हा राजकीय मंडळी त्यांच्या स्वार्थासाठी, मतासाठी, त्यांच्यासाठी की हे राजकीय शहरी लोकांना अशा प्रकारची ट्रीटमेंट देतात आणि याच्यामध्ये शेतकऱ्याचा जीव जातोय, शेतकरी मरतोय हे विचार करायला तो तयार नाही. म्हणून माझी शासनाला बी आणि जनतेला बी नम्र अशी विनंती आहे की कांद्याच्या बाबतीत हे ना, जर समजा उद्या कांद्याचे बाजार असेच राहिले, शेतकऱ्याला जर परवडलं नाही आणि शेतकऱ्याची एकजूट होत नाही म्हणून हे सगळ्या गोष्टी गोष्टी घडतात. जर उद्या अशाच पद्धतीने जर सरकार आणि जनता या शेतकऱ्याशी बरोबर वागायला लागली आणि जर शेतकऱ्यांनी अन्नधान्य पिकवणं बंद केलं मित्र, शेतकऱ्याच्या फार कमी का अडचण, कमी गरजा येतो. त्याला काही हेलिकॉप्टरने, त्याला काही विमानाने फिरायचं नाही, त्याला डिझेल पेट्रोलची गरज नाही हो. त्याच्या फक्त अतिशय कमी गरजा येतात. आणि जर त्यांनी शेती पिकवली नाही तर त्याच्या गरजा तो त्याच्या छोट्याशा कामावर सुद्धा तो भागू शकतो. जर शेतकऱ्याची एकजूट झाली, महाराष्ट्र काय या देशातला शेतकरी एकत्र आला आणि त्यांनी अन्न धान्यच जर पिकवायचं बंद केलं ना, तर तुमच्या पैशाचं काय होईल शहरी लोकांचा त्यांनी जरूर विचार करावा. म्हणून माझी नम्र विनंती आहे सर्व जनतेला, महाराष्ट्रातल्या काय देशातल्या जनतेला नम्र विनंती आहे की शेतकऱ्याच्या मालाला थोडासा भाव मिळाल्यानंतर आपण जे आरडाओरडा करता कृपया तो तुम्ही करू नका. शेतकऱ्याला थोडंसं तरी त्याला खाण्यापुरतं पहा. मित्र हो, तुम्ही शेतकऱ्याच्या घरी जा, गावाकडे या, ग्रामीण भागात या, शेतकरी कसा वागतो बघा. शहरामध्ये ज्या माणसाला चाळीस पन्नास हजार रुपये पगार आहे त्या माणूस कसा राहतो, त्याचं घरदार बघा, त्याचं लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड बघा आणि शेतकऱ्याच्या गावात येऊन बघा. आणि अशा माणसाला जर दोन पैसे मिळत असतील तर तुम्हाला समाधान मिळालं पाहिजे, कारण तो तुमचा अन्नदाता आहे, कारण तुम्हाला तो खाऊ घालतोय, तुम्ही पैसे खाऊ शकत नाहीत. म्हणून ज्या वेळेला शेतीमालाला दोन पैसे बाजार भाव मिळतो त्यावेळेला आपण सर्वांनी आनंद मानला पाहिजे, त्या शेतकऱ्याचे आभार मानले पाहिजेत. पण नेमकं त्याच्या विरोधात विरोध घडतं आणि शेतकऱ्याला अडचणीत आणतं. बघा तुम्ही या वर्षी, या आता डिसेंबर महिना संपला, या वर्षी दोनशे पंच्याण्णव म्हणजे तीनशे आत्महत्या नुसते बीड जिल्ह्यामध्ये झाल्यात बघा. शेतकऱ्याच्या तीनशे आत्महत्या नुसत्या एका जिल्ह्यात झाल्यात. महाराष्ट्राचा आणि देशाचा विचार करा, जास्त आत्महत्या ह्या महाराष्ट्रातच का होतात? तर महाराष्ट्र हा कृषीप्रधान राज्य आहे. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर शेती केली जाते, महाराष्ट्रात पाणी उपलब्ध आहे, जमीन चांगली आहे, देशाच्या मानाने महाराष्ट्रात शेती करणारी जास्त पब्लिक आहे आणि त्यांना अडचणीत आणल्यामुळे त्यांच्या जीवाशी खेळ खेळला जातोय. कृपया ह्या गोष्टी आपण थांबवल्या पाहिजे आणि हे कोणी सरकार बिरकार करू शकत नाही, ही सामान्य जनता करू शकते. तेव्हा सुज्ञ नागरिकाला माझी नम्रतेची विनंती आहे की सर्व्हिस करणारे असतील किंवा शहरामध्ये व्यापार करणारे असतील, या मंडळींनी शेतकऱ्याला दोन पैसे मिळावेत या दृष्टिकोनातूनच त्यांनी पाव पाऊल उचललं पाहिजे, अशा प्रकारची माझी नम्र विनंती आहे.
मग तिथून ही जार नेली मल्चिंग, ही जार तिथून
बावीस हजार पाचशे पाणी
लावलं.
पस्तीस.
आता यांचा एक पाच पाण्यात बघा प्लॉट आलाय सगळा पूर्ण आणि एक पाऊस
ते बी आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की रोपवेचं बी तुम्ही सांगितलं त्या बायांचा काय म्हणून आता लेबर
हा लय लोक गुरु घेतलंय आपण त्याला आता दोन औषध पण मारलं मी ह्याचं वरनं स्प्रेला एक मारलंय, पॉलिबोर अठरा एक दहा किलो एक मारलंय आणि त्यात एक खत टाकलंय.
पॉलिबोरॉन आणि अठरा पाच ते लास्ट क्रॉप
हो हो, कशामुळे उतरलं ते औषध
मी तर तुम्हाला म्हणतो ना अजून भाव तुम्हाला तुम्ही कमी पडू नका, कारण तुम्ही द्राक्षात काम करा, तुम्ही कमी पडणारच नाही, त्याची मला खात्री होती. परंतु मी काय शंभर टक्के सक्सेस झालो. जमीन बी कशी हलकी आहे,
जमीन नाही असं काय लय हलकी आहे जमीन,
जमीन हलकी जमीन.
एकदम हलकी जमीन आहे, जमीन काही भारी नाही अशी जमीन एकदम हलकी आहे,
काय ते खाली काळी जमीन आहे, त्यात तुम्ही कांदा मोठा लाट आहे बघा, काय विषय नाही.
थोडा फरक पडतो, थोडा फरक पडतो, पण हे शंभर टक्के सक्सेस झाले, शंभर टक्के सक्सेस झाले.
हो,
वा, किती दिवस झाले म्हणजे याला आता?
त्याला उद्याच्या सत्तावीस तारखेला साठ दिवस होणार,
अजून आपल्याला याला एक चाळीस दिवस वाट बघायची.
चाळीस दिवस ना.
हो,
हा बरोबर, डिसेंबर एंडिंगला.
हा, डिसेंबर एंडिंगला, डिसेंबर एंडिंगला
अहो मी फिरवले दाजी.
साठ रुपये सोलापूरला कालचा परवा नेलं, साठ साठ रुपये नाही टाकलंय ग्रुपला.
बरोबर,
हा, साठ रुपये झालाय. साठ रुपये कमी होणार नाहीत भाव, भाव कमी होण्याची काळजी करायची कारण
दादा या इकडे एक मिनिट, या इकडे.
इकडे रे, ते काँग्रेस नको येऊन देऊ, काँग्रेस येऊन नको देऊ,
आम्हाला असं दिसून आलं किती दिवसात बघा, साठ दिवसात अजून काही हा एवढा कांदा होत नाही.
नाही होत साठ दिवसात कांदा.
काय काय काढा आलेलं वर जी आहे ते आता इथं आमच्या त्या आगाप जी नव्हती का शेतकरी वर लावला होता बेगर मल्चिंगचा, त्यांचा शंभर एकशे दहा दिवस झाला तरी एवढा कांदा नाही.
हो, नाही होणार तो, नाही होणार. अरे तुम्हाला मी सगळं डिस्कस आपण चर्चा करतोय ना, माझं सारं आयुष्य याच्यात गेलं ना हो.
हा ते काय विषय नाही.
हा, सारं आयुष्य गेलं याच्यामध्ये, असं नाही होत कांदा तयार तो. आणि कलर बघा ना, पिंटू शेट मार्केटमध्ये कांदा गेला ना तुमचा, सगळे व्यापारी अगोदर पिंटू शेटच्या वकलकडे आले पाहिजे, कारण असा नाही कलर येतो,
कलर काय तुम्ही विषय आताच हा असा कलर आहे, ज्या वेळेला ते हार्वेस्टिंगच्या वेळेला ते विषय नाही
आत्ता कलर आहे. हा, आणि याच्यावर ह्याच्यात जो जो आता सध्या तुम्हाला दिसणारी जी पत्ती आहे ना, ह्या ही एक पत्ती आहे, याच्या खालची एक पत्ती आहे, आणि ही ओरिजिनल तिसरी पत्ती, म्हणजे ही मार्केटला जाणारी पत्ती.
हा ही मार्केटला जाणार आहे.
जरी तुम्ही तुमच्या हँडलिंग मध्ये जरी दोन पत्ते जरी गेल्या तरी कांदा नंगा होत नाही, कांदा नंगा नाही झाला पाहिजे.
दोन तर निघत नाही, पण एक सिंगल निघते.
कांदा जर नंगा झाला ना, हा जो भाग आहे ना हा नंगा झाला, कांदा जर नंगा झाला ना तर तो त्याचा मार्केट डाऊन होतं. पण आपल्या बियाणाचे आहेत ना तीन तीन पत्त्या, ऑलरेडी ही एक पत्ती, ही एक पत्ती आणि नंतर दुसरी पत्ती, तिसरी पत्ती. आणि कलर बघा ना याचा, मार्केटमध्ये गेल्यानंतर बघा तुम्हाला अनुभव येईल त्याचा. कलर बघा ना, खूपच
आता ही जवळजवळ एक साठ ग्राम कांदा अंदाज.
भरेल ना, भरेल ना. साठ ग्रॅम तर कापून काढलं.
साठ
कापताना कापताना इथून कापून काढायचं.
हा,
साठ
एवढं एवढं तोडा असं कापताना कापताना एवढं तोडायचं. त्याला अं, शेतात थोडं राहू दे. हे कापल्यानंतर ही जी पात तिथून कापायची आणि थोडं सुकून द्यायचं. हे खालचं कापायचं नाही, कारण हे आठ दिवसांनी गळून जातं.
हो.
हे आठ दिवसांनी गळून जातं, हे कापायचं नाही.